तर सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक जणांचे संसार उघड्यावर आलेले आहेत आणि ही परिस्थिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. यानंतर आता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी अनेक हात पुढे सरसावत आहेत. Mohol तालुक्यातील तिऱ्हे गावातील अनेक संसार पावसामुळे उघड्यावर आले. त्यांच्या मदतीसाठी Anjali jadhav धावून आल्यात. जाधव यांचं Amritdhara नावाचं हॉटेल आणि मंगल कार्यालय आहे. मात्र गावावर आलेल्या संकटामुळे Anjali jadhav यांनी स्वतःचं हॉटेल बंद करून इथे जवळपास चाळीस कुटुंबांना निवारा दिलाय.
सीना नदीला आलेल्या महापुरानं अनेकांची घरं उघड्यावरती आली. अनेक लोक जे आहेत ते स्थलांतर कॅम्पमध्ये आहेत. खरं तर याच्यामध्ये माणुसकी दाखवणारी अनेक घटना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच मी एक तिरे आणि पाथरी गावाच्या जवळ असलेल्या Amritdhara या हॉटेलमध्ये, त्या हॉटेलचे जे चालक आहेत त्यांनी हे हॉटेल पूर्णपणे उघडं करून दिलेलं आहे. इथं हॉल होतं आणि बाजूलाच हॉटेल होतं आणि दोन्ही त्यांनी ओपन करून दिलं आहेत. अंजली ते जाधव आपल्यासोबत. ताई, इथं तुमचं एक हॉल आहे आणि हॉटेलही चालायचं, आता तुम्ही दोन्ही ओपन करून दिले.
हो सर, म्हणजे आपल्याकडे डवारा स्पेशल हॉटेल चालू होतं. दावणे युवा मंच सरांचा फोन आला की असं असं पूरग्रस्त लोकांसाठी जागा स्थलांतर करायचं आहे. तर सरांना सांगितलं हक्काचं घर आहे, गावकऱ्यांचं घर आहे, हॉलच काय तुमचं घर आहे, सर्वजण येऊ शकता, कुणीही येऊ शकतं. म्हणजे इथं फक्त ह्या दोन गावचेच नाही तर अनेक कुठल्याही लोकांना जिथं पूरग्रस्त लोक आहेत, ज्यांना अडचण आहे ते लोक येऊन इथं स्थलांतर होऊ शकतात. Navratri च्या सुरुवातीचा दिवस होता, जसं की म्हणतात बावीस तारीख होती आणि घटस्थापनेचा दिवस होता, त्यामुळं माझं जे कुटुंब आहे ते वाढलेलं आहे त्या दिवशी, म्हणून तारीख आयुष्यात न विसरण्यासारखी आहे खरं तर.
किती दिवसाचा रोजचा टर्नओव्हर होता आणि किती सगळं याच्यामध्ये आता
नाही सर, टर्नओव्हरचा विषय नाहीच आहे. म्हणजे इथं खरं तर माणुसकी माणुसकी जिथे येते तिथं पैशाचा विषय येतच नाही खरं तर.
सगळी ग्रामस्थ आहेत आणि या सगळ्या ग्रामस्थांना ते सांभाळतात. माझे हे सगळे कुटुंबीय आहेत असं ते म्हणतायत. खरं तर Navratri चा काळ आहे आणि खरं तर देवीच्या रूपामध्ये येऊन त्या सगळ्यांना मदत करतात, अशाच भावना सगळ्या या कुटुंबियांच्या आणि या सगळ्या ग्रामस्थांच्या आहेत. कॅमेरा पर्सन युगदिसा आफताब शेख, Abp Majha, Solapur.